प्रकाश देसाई यांच्या निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त धार्मिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांची पर्वणी. कोकणात गणेशोत्सवाचा वेगळा उत्साह आणि जल्लोष सुरू आहे. घरोघरी गणरायाचं आगमन झालंय. सालाबादप्रमाणे यंदाही भाजप नेते प्रकाश देसाई यांच्या पालीतील निवासस्थानी गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. अतिशय सुंदर, मनमोहक आणि आकर्षक गणेश मूर्ती साऱ्यांचेच लक्ष वेधत आहे. जगभरात गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा होत आहे. जगातील सर्वात मोठा सण आणि उत्सव म्हणून या सणाकडे पाहिले जात आहे. पुन्हा एकदा नवी ऊर्जा आणि नवी उमेद घेऊन गणरायाचरणी लीन होऊन सारेच नव्या जोमाने कामाला लागा, असे देसाई म्हणाले. यावेळी त्यांनी गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.